Good morning. आज जवळपास दहा दिवस घरी आराम केल्याच्या नंतर काल मी निघालो होतो गुजरातसाठी. आहे आपण निघालो होतो, फास्ट आलो रातोरात, नाशिक पास केलं. त्यानंतर पुढं कप आपला करंजाळीचा घाट जाम लागला, पेठचा जाम लागला, रात सकाळ झाली. सकाळी परत इथं कपारड्याच्या घाटात आलो आणि आता गावातूनच जाम लागले. तुम्ही बघू शकता. ह्याच गोष्टीने माणूस जास्त वैतागतो माहिती आहे का. इथं पंप हा एच पीचा आणि हे बस स्टॉप इकडं, आणि आपण गाडी भरलेली, हा माल आपला जनरेटर. काय एवढं जाम, एवढं जाम, एवढं जाम, अनलिमिटेड जाम, वैतागून जातोय माणूस. झोप नाही, काय नाही, काय नाही. त्याच गोष्टीला ड्रायव्हर लाईन एकदम असं नको नको झाली. असो आलो आता इथं कधी किती वेळ झाला, इथं तासभर झालं येऊन थांबलेलो आहे. अजून एक काय पन्नास ते शंभर मीटर पुढं आलोय. मागं लाईन भरपूर लांबी लाईन, पण काय होतंय काय माहिती नाही कधी जातोय खाली. गाड्या पडलेल्या आहेत भरपूर आज म्हणतायत. मी बरेच दिवस झालं, आता महिना झाला गुजरात साईडला आलो नव्हतो. काय आमचा सण गेला, दसरा गेला इकडंच. असो तर बघू काय होतंय, दाखवू तुम्हाला घाटात काय झालंय काय नाही. होतं एवढं शक्य होईल तेवढं व्हिडिओ अपलोड करीत जाऊ इथून पुढं. खूप ब्रेक दिला मी पण व्हिडिओला, पण असो असा सपोर्ट असू द्या तुमचा पण. चला बघू काय होतंय, अजून तर इथंच गुंतलेलो आहे. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, क्रेन आहे तिथं, गाडी बंद पडलेली आहे इथंच वरतीच. आणि या ठिकाणी बघा मागं किती लाईन आहे, भरपूर लांब लाईन आहे. आत्ताशी परत शंभर दोनशे मीटर आलोय पुढं. गाड्या येत आहेत अशा, भरपूर लांब लाईन आहे, भरपूर पूर्ण घाट आहे. एक मला जायचं आहे घाट उतरून पंधरा सोळा किलोमीटर आहे इथून. आणि असं म्हणलं कधी जाणं व्हायचं. असो बघू काय होतं अजून काय झालं पुढं नक्कीच दाखवू तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, हो रॉंग साईडने गाड्या टाकतात इथं आणि पलीकडे गाड्या बंद पडलेल्या आहेत भरपूर अशा, त्यामुळे इकडनं गाड्या आलेल्या आहेत बऱ्याचशा. त्यामुळे जाम लागत आहे, गाड्या पण बंद पडतात, ॲक्सिडेंट होते. घाट लागलेला आहे, आपला हवेचा पाईप गेलेला आहे, फुटलेला आहे, हवा ब्रेकचा प्रॉब्लेम आहे जरा, हवा उतरते, पण काय पर्याय नाही. बघू शकता तुम्ही किती गाड्या बंद पडलेल्या आहेत भरपूर अशा. चला जाऊया हळूहळू. ठिकाणी एक गाडी बंद पडलेली आहे, पलीकडे उभा आहे. आपण आलो तो नेमकं वळण होतं, खराब रस्ता, बऱ्यापैकी बऱ्यापैकी रस्त्याला आलोत. इथं याला पण बंद पडली वाटते पण गाडी. हे काय करतात काय माहित, दगड उचलतात काय याला. होय आगे खिसको जरा.
रस्त्यावर दगड कायला उचलतेत काय माहिती. असो लय जाम आहे भाऊ, काय कळा ना. आता इथून पुढं हाय बा वाटतं मोकळं आहे, पण गाड्या बंद पडलेल्या आहेत भरपूर. आपली गाडी गाड्या बंद पडल्यामुळं लय आतापर्यंत पाच सहा गाड्या दिसल्या बंद पडलेल्या. पुढं परत एक दिसते ती, तर दहा पंधरा गाड्या बंद पडलेल्या असं म्हणते. तर आतापर्यंत पाच सहा सापडल्या, अर्धा घाट उतारलोय असत्यानच ना भरपूर गाड्या बंद पडलेल्या. मग चला जाऊ बघू. घामाघूम होत आहे बा, हवा नाही गाडीची, हवा उतरले, ब्रेकचा प्रॉब्लेम आहे. चला जाऊ. मित्रांनो, मी आलेलो गुजरातमध्ये. हे बघू शकता गुजरातचे हायवे कस काय नाद भारीत का नाही. एवढं परेशान होतंय काय सांगावं. फर्स्ट सेकंडच्या पुढं गिअरच लागाना. म्हणून शेट काय म्हणायचं, शेटने गाडी एव्हरेज आहे ना, डिझेल जास्त खाल्लंय, आता रस्तेच असे तर शेटला कोणी सांगावं असं असं आहे. असो काय आता चाललंय हळूहळू हळूहळू, गाडी काय परेशान झालंय. चला जाऊया हळूहळू. तर या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. गाडी घासलेली आहे, तर आरशात दिसत असेल तुम्हाला, बघू शकता इथं. असो आपलं, चला पुढं बघून.
In five hundred meters, join the Nashik.
<laughs> तर मित्रांनो, मी आहे भरूचमध्ये सध्या. हा बघू शकता तुम्ही भरूचचा नदीवरचा सगळ्यात मोठा ब्रिज आहे हो. मध्ये एक मी लहान होतो त्यावेळी आलतो गाडीवर असंच, त्यावेळी पाहिलं होतं मी. याचं काम चालू होतं, भरपूर जाम लागायचे या कामामुळं. किती मोठा आहे बघू शकता कसं काम आहे. लाईटी चालू असतात पण यावेळेस लाईटी सुद्धा बंद केल्या. मोदी साहेबाला कळकळीची विनंती मोदी साहेबाला की तुम्ही रस्ते रस्त्याचे काम वगैरे पूर्ण असं उत्तम दर्जाचे करत चालला नाही का. कारण तुम्ही नुसतंच वरून गप्पा मारता आणि इथं खाली ड्रायव्हर लोकांचे भरपूर असे हाल होतात भरपूर. हा जुना जी गाडी चालली ते जुना ब्रिज आहे आणि हा नवीन झालेला आहे. आता नवीनला असे खड्डे झालेले आहेत भरपूर. नवीन रस्ताच एवढा हायवे म्हणते ते एक्सप्रेस आहे. आणि रस्ते तुम्ही बघितलं असेल, मागं दाखवलं मी तुम्हाला, डेंजर असे रस्ते झालेले इथं, खड्डे गुडघे आहेत खाली. कसं काय करणार आहे माणूस, काय लय अवघड आहे राव. मोदी साहेबांनी याच्याकडे नक्की लक्ष द्यायला पाहिजे आणि काय असेल ते त्यांनी विल्हेवाट लावायला पाहिजे नाही का. तर चला आपण आपलं काम करूया, जाऊया, भरपूर लांब जायचंय, जाऊया पुढं.